तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस मोरे तुमचं सगळ्यांना स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा सगळे खाताय ना, तर खायलाच पाहिजे. तर तुम्हाला मी ठाण्यामध्ये कोपरीतल्या एका कोपरी भागात एक नवीन नवीन नाही म्हणजे आठ ते नऊ महिने झालेले एक वडापाव, तंदूर वडापाव, जो कुठेही मिळत नाही, फक्त इथे मिळतोय, मुंबईत नाही, महाराष्ट्रामध्ये नाही. तर इकडे जे ओनर आहेत वीणा दाभोळकर, हे मराठी उद्योजक मराठी उद्योजक आहेत, त्यामुळे आपण इथे तुम्ही मागे गर्दी बघू शकता की आपल्याला लगभग ना इथे येऊन आता एक तास झाला आहे. तर एक तास झाल्यानंतर आता इंट्रो शूट करतो, कारण इकडे एवढी गर्दी, कॉलेजचा क्राऊड झाला, त्यांचे लोकल इकडे राहणारे ठाण्यातले लोक, भरपूर लोक इथे येतात. तर आपण एक काम करू, आता आपण जाऊ आणि त्यांच्याशी बोलू की त्यांच्या मागे संकल्पना काय, त्यांनी कसं चालू वगैरे केला वडापाव. आणि आपण भरपूर दिवसांनी व्हिडिओ टाकतो, तर नक्की व्हिडिओला शेअर करा. आपण फेसबुकवर, इंस्टावर सगळीकडे तर ॲक्टिव्ह आहे, तर नक्की सगळीकडे फॉलो फॉलो सबस्क्राईब जे असेल ते करा. चला असं. तर नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आहेत वीणा दाभोळकर, यांचा स्वतःचं अष्टविनायक कट्टा ना, अष्टविनायक कट्टा त्यांनी जो जो वडापाव ते चालू केला तंदूर वडा, तुम्ही गर्दी तर बघितली असेल मागासपासून भरपूर आहे.
हो.
तुम्ही काय सांगाल याच्यामागे संकल्पना, कारण सगळीकडे नॉर्मल वडापाव, चिकन वडापाव पण ट्रेंडमध्ये आहेत, पण तुम्ही तंदूर वेगळं आणलं त्यामुळे वेगळं.
हा आपला प्युअर व्हेज आहे. म्हणजे साधा वडापाव होताच, पण त्याच्यानुसार चीज मेयो, नंतर साधा मेयो, बार्बिक्यू होते, पण त्याच्यामध्ये वेगळं काहीच नव्हतं, की फक्त सॉसेस आणि चीज.
हां बरोबर, हां आणि बरोबर. आणि तरी तुमची संकल्पना म्हणजे स्वतःचाच तुमचा असा आयडिया वगैरे कसं, आणि तू कधी चालू केलाय तरी?
हो हो हो. आता ह्या गाडीला पाच म वर्ष झालेली आहेत.
पाच वर्ष
हां, पण भट्टीला भट्टी वडापावला आता आठ महिने होऊन गेले.
आठ महिने होऊन गेले, म्हणजे आपण भरपूर उशीर केला यायला. तरी तुम्ही लोकांना पत्ता काय सांगाल तरी?
पत्ता म्हणजे स्टेशनपासून पाच मिनिटावर आहे.
हां चौक, हां म्हणजे ठाण्याला तर तुम्हाला कोपरी म्हणजे ईस्टला उतरून तुम्हाला यायचं.
अष्टविनायक चौक त्याच्या ऑपोजिटच गाडी आहे. हां.
आणि तरी आपलं तंदूर जो भट्टी वाडा होता, किती किंमत आहे तरी त्याची?
चाळीस रुपयापासून चालू आहे.
त्याच्यात काय चीज वेफर वगैरे?
हां ना, चीज आहे, विदाऊट चीज आहे, नॅचोस आहे, कुरकुरे आहे, अष्टविनायक स्पेशल आहे.
हां, आणि त्याच्या व्यतिरिक्त काय आपल्याकडे? ओके ओके, म्हणजे वेगळे पण तुम्ही कॉलेजसाठी पण वेगळं तुम्ही असं केलेलं आहे.
हो.
आणि वडापावच्या व्यतिरिक्त काय आपल्याकडे तरी?
मूग भजी आहे, पॅटीस आहे, कांदा भजी असते.
मूग भजी. हो तेच तुम्हाला सांगतो, इथे एक तास झाला येऊन, तर एवढी गर्दी आहे, ते पूर्ण बीज आहे, तरी तुम्ही किती जण असता त्याच्यामध्ये तरी?
पूर्ण आमची फॅमिली आहे, माझ्या बहिणी, आई.
फॅमिली पूर्ण. ओके, म्हणजे तुमची पूर्ण फॅमिलीच आहे म्हणजे.
हो हो, फॅमिली.
तर आपण आता जाऊ, तर तुम्ही आम्हाला दाखवाल वडापाव कसं बनतो, तर तुम्हाला पण दिसेलच, तर तुम्ही नक्की या आणि इथे भेट द्या.
हो.
चला आपण बघू आता.
Thank.
तर मित्रांनो आपण इकडे ना दोन घेतलेत वडापाव. ते बघा, हा जो आहे पहिला जो आहे तो नाचोसमधला आहे आणि दुसरा जो आहे तो मेयोमध्ये वेफर आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी नाचोसवाला ट्राय करेन आधी, हा वाला जरा साईडला ठेवतो. तर हे बघा तुम्ही तुम्हाला सांगतो ना ह्याच्यामध्ये बघा त्यांनी काय काय टाकलेलं पुढे. हे बघा पावाची साईज बघू शकता, एकदम मोठा आहे. त्याच्यानंतर त्याच्यात चीज आहे, नाचोस आहेत, अरे वडा आहे की नाही, आणि आतमध्ये खाली वडा आहे आणि त्याच्यात कोबी वगैरे मजबूत आहे, मोठाच्या मोठा आहे. आपण ट्राय करू, काहीतरीच मोठं आहे. ते हम्म वडा लागलाच ना परत राहतो. हम्म म्हणजे नाचोस वडापावचं नाव दिलं ना तर प्रॉपर नाचोसची टेस्ट आणि त्याच्यात नाचोस आपण जेव्हा बाहेर खातो त्याचा सॉस असतो ना वरती, तो सॉस देखील प्रॉपर आहे. आणि आपलं नॉर्मल वडापाव तो देखील लागतो. म्हणजे भट्टीवर गेला ना तर जी टेस्ट बोलतो ना आपण की म्हणजे जी आपली जी अशी अंगारसारखी जी टेस्ट लागते ती लागते याच्यामध्ये. मस्त आहे, म्हणजे मला तरी आवडला, कारण ते यूज आहे म्हणजे जेवणच्या लगभग साईजचं आहे पूर्ण. तर ह्याच्यानंतर आपण दुसरा वेफर वडा तो देखील ट्राय करू. मूग भजी वगैरे भरपूर काय काय मिळतं. तर आपण हा संपवू, त्यानंतर मूग भजीवाला ट्राय करू. चल तर तुम्हाला सांगतो आता पाऊस आलाय, फुल पावसात व्हिडिओ बनवत आहे, तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर हा बघा ह्याच्यानंतरचा जो आहे बघा वेफर मेयो, ह्याच्यात पण चीज आहे, वडा आहे, तर आपण ट्राय करू. तर झालाय का पाऊस आला ना पूर्ण वाट लावते पावसामुळे, आपलं कुठचं शूट करता येत नाही. तर बघा वडा बाहेर आला इथून, ट्राय करू. हम्म हम्म. त्यांना मी सांगितलेलं की मला तुमच्याकडे चीज आणि ना मेयोमधला Best vada pav सांगा. त्यांनी मला हा सांगा तंदूरमधला. म्हणजे मी तर चीज लवर आहे, तर मला ह्याच्यावरती कोणता वडापाव असेल असं मला वाटत नाही. तर मला तरी खूप आवडलं आहे. आणि मी तुम्हाला सांगेन, जर तुम्ही चीज लवर आहात तर हा जो वेफरवाला वेफर मिळेल तो वाला ट्राय करा. जर तुम्ही नाचोस लवर आहात तर नाचोसवाला. इथे भरपूर अजून प्रकार आहेत. तर मी इथं हे प्रकार काय ते तुम्ही इकडे येऊन बघा. ठाण्याला कोपरी कोपरी झालं ठाणा ईस्टला. आणि समजा भरपूर जोरात पाऊस सुरू झाला आहे. तर आपण आता झाले सहा बावीस झाले, तर लवकर घरी जाणार. तर पाऊस पावसाचे दिवस आहे, पाऊस भरपूर पडतो, तर गरम गरम तंदूर तंदुरी वडापाव खायला नक्की आहे. तर ठीक आहे, पुढच्या वेळेला नक्की भेटू. तोपर्यंत love food, hate food, but don't waste food. चला बाय, जय शिवराय.